आणि सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी बुलढाण्यातून येते. बुलढाण्यात दहावीत शिकणाऱ्या मुलानं आत्महत्या केली आहे. प्रश्नाचं उत्तर न आल्यानं शिक्षकानं अपमान केल्याचा दावा करण्यात येतोय. विद्यार्थ्यानं चिठ्ठी लिहून गळफास घेतलाय. शिक्षक आई वडिलांवरून अपमानकारक बोलल्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. बुलढाणा जिल्ह्यात शिक्षकानं विद्यार्थ्यांचा अपमान विद्यार्थ्याचा अपमान केल्यानं दहाव्या वर्गात म्हणजे दहावीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यानं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. नांदुरा तालुक्यातील वसाडी गावातील जय बजरंग विद्यालयात हा धक्कादायक प्रकार घडलाय. गोपाल सूर्यवंशी नावाच्या शिक्षकानं वर्गात विवेक राऊत या विद्यार्थ्याला प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही म्हणून शंभर उठाबशा काढायला लावल्या आणि अपमान केला. त्यानंतर या मुलानं कठोर पाऊल उचललंय.
विवेक आणि आदित्य आणि मी आम्ही एका डेस्कवर बसत जाऊ सारखे. तर मग सुरेश सर वर्गात आले, त्यानं हजेरी गिजेरी घेतली, मग पाठ शिकवून चालू केला. पाठ शिकवून चालू केला, मग ते विवेकले प्रश्न विचारला की बुवा हा प्रश्न सांग. त्याला तो काय आला, तो म्हणे मी उद्या पाठ करून येईन. तर सर म्हणत उद्या काही नाही, मला आता सांग. तर मी त्याला काही आला नाही तो, तर त्याला उठबशा काढायला लागले सरनं शंभर. मग सरनं असं म्हटलं की बा तुने बापाला पैदा केला की त्या बापानं तुला पैदा केला हे मला माहीत नाही.
एक आणि मी एकाच बेंचवर बसतो बसत होतो. त्याले सर त्याले सुरवंशी सरनं एक प्रश्न विचारला. त्या सर म्हणत पुढे, तो पुढे गेला. त्या सुरवंशी सरनं एक प्रश्न विचारला, त्या प्रश्नाचं उत्तर त्याला आलं नाही. तर सर त्याला म्हणत की उठबशा काढ. त्यांना शंभर उठबशा काढल्या. तो तो थकला. आणि मग सर त्याला म्हणत तुझी चड्डी खोला लागते काय? तो म्हणे तो म्हणे नाही. आणि मग तो जाग्यावर एका ठिकाणी उभा राहिला दहा पंधरा मिनटं. ते सर म्हणत त्या विवेकले, तुले त्या बापानं पैदा केलं की तुनं त्या बापाला पैदा केला?
दरम्यान बुलढाण्यात दहावी शिकणाऱ्या मुलानं आत्महत्या केली आहे. प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही म्हणून शिक्षकानं त्याचा अपमान केला आणि त्यानंतर विद्यार्थ्यानं चिठ्ठी लिह- चिठ्ठी लिहून गळफास घेतल्याची माहिती समोर येते. वडिलांवरून अपमानकारक बोलल्याचा उल्लेख या चिठ्ठीत करण्यात आलाय. बुलढाणा जिल्ह्यात शिक्षकानं विद्यार्थ्यांचा अपमान केल्यानं दहावी वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यानं आत्महत्या केल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे. प्रफुल्ल, दहावी शिकणाऱ्या मुलानं आत्महत्या केलेली आहे, शिक्षकानं अपमान केल्याचा आरोप करण्यात येतोय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, अत्यंत धक्कादायक हे संपूर्ण प्रकरण आहे. हा जो विद्यार्थी आहे विवेक राऊत, हा दहाव्या वर्गात शिकत होता आणि काल वर्गात गेल्यानंतर शिक्षक जे आहेत गोपाल सूर्यवंशी यांनी त्याला एक प्रश्न विचारला होता, मात्र प्रश्नाचं उत्तर त्याला देता आलं नव्हतं. त्यानंतर शिक्षा म्हणून या विद्यार्थ्याला तब्बल शंभर उठाबशा काढायला लावल्या.
जी
विद्यार्थ्यांनी शंभर उठाबशा देखील काढली, मात्र एवढं करून देखील शिक्षकांनी त्याला आईवडिलांकडून काही अपशब्द वापरले. त्याचबरोबर वर्गामध्ये तुझी चड्डी खोला लागते का असं विधान केल्यामुळे हा संपूर्ण अपमान जो आहे, आईवडिलांचा अपमान जो आहे या विद्यार्थ्याला जिवारी लागला.
जी
त्यांनी मध्ये शाळा सोडली आणि घरी जाऊन गळफास घेत आत्महत्या केली. या संपूर्ण घटनेनं संपूर्ण गावामध्ये खळबळ उडाली होती. या विद्यार्थ्याच्या नातेवाईकांनी शाळेत जाऊन शिक्षकांना बेदम मारहाण देखील केली. मात्र या संपूर्ण प्रकरणात पोलीस वेळीच पोहोचले.
जी
पोलिसांनी संपूर्ण प्रकरण आवरलं आणि या आरोपी शिक्षकाला ताब्यात घेऊन खामगाव येथील शासकीय रुग्णालयात उपचारार्थ दाखल केलं.
जी
सध्या या मृत मुलावर जे आहे ते काल उशिरा रात्री अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत आणि आज या मृत विद्यार्थ्याचे पालक जे आहे हे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करतील आणि त्यानंतर या आरोपी शिक्षकावर अटकेची कारवाई केली जाईल.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद प्रफुल्ल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.